पुढच्या बातमीकडे वळणार आहोत. Congress चे नेते आणि माजी मुख्यमंत्री Ashok Chavan हे Congress मधनं बाहेर पडले आहेत. मात्र यावरून Vanchit बहुजन आघाडीने Congress ला टोला लगावलाय. आता महाविकास आघाडीत कुणाशी संपर्क साधायचा असा सवाल Vanchit च्या राष्ट्रीय नेत्या Anjali Ambedkar यांनी उपस्थित केलेला आहे.
Congress मध्ये असताना अशोक चव्हाणांची महाविकास आघाडीत पहिल्यापासून भूमिका महत्त्वाची होती. मविआच्या प्रत्येक महत्त्वाच्या बैठकीत Ashok Chavan हजर राहत होते. त्यामुळे महाविकास आघाडीला टिकवण्यासाठी चव्हाण यांची सुद्धा महत्त्वाची भूमिका होती. पण आता Ashok Chavan भाजपमध्ये गेल्यानं महाविकास आघाडीला मोठा धक्का समजला जातोय. हाच धागा पकडत Vanchit च्या नेत्या अंजली आंबेडकरांनी Congress ला टोला लगावलाय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी Congress नं राधाकृष्ण विखे पाटलांना Vanchit शी युती करण्यासाठी चर्चा करण्याची जबाबदारी दिली होती, पण तेच भाजपत गेले. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी अशोक चव्हाणांना Congress नं चर्चेसाठी नेमलं तर तेही भाजपत गेले. प्रिय Congress, आम्ही कुणाशी बोलावं? तुमचे नेमलेले नेते भाजपकडे झुकतायत.
आमचं Vanchit बहुजन आघाडीचं हे अगदी जेन्युइन गोंधळ किंवा कन्फ्युजन आहे की चर्चा करायची आणि चर्चा करत असताना ज्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय तीच लोक भाजपमध्ये जात असतील तर आम्ही चर्चा नेमकी करायची कोणाशी? आणि याला थोडीशी पार्श्वभूमी ही Congress च्या नेत्यांनी सातत्याने दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा आणि आत्ता सुद्धा Congress चे अनेक वरिष्ठ नेते काही पत्रकारांकरवी किंवा काही वेळेला स्वतः हे Vanchit बहुजन आघाडी ही बी टीम असल्याचं एक अपप्रचार किंवा नॅरेटिव्ह सातत्याने करतच असतात. म्हणून खरं तो आम्ही प्रश्न विचारला होता की आता Congress च्या वरिष्ठांनीच सांगावं की आम्ही नेमकी चर्चा कोणाशी करायची.
महाविकास आघाडीकडनं Vanchit ला सहभागी करून घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, मात्र Vanchit कडनं येत असलेल्या अटींमुळे चर्चा पुढे जाऊ शकलेली नाही. आतापर्यंत सातत्यानं Vanchit कडनं Congress च्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. इतकंच नाही तर Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सहीला सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी विरोध केला होता. जेव्हा पहिल्यांदा चर्चेसाठी निमंत्रण देण्यात आलं त्यावेळी सुद्धा Vanchit बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये मानापमानाचं नाट्य रंगलं होतं. अशा परिस्थितीत Vanchit शी चर्चा करण्याची जबाबदारी अशोक चव्हाणांसह बाळासाहेब थोरातांवरती येऊन पडली. पण Ashok Chavan भाजपमध्ये गेल्यानं Vanchit सोबतची चर्चा पुढे कशी नेणार हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
मी असं अगोदरच म्हणालो की इथला असणारा नरेंद्र मोदी हे रिंगमास्टर आहेत आणि जेवढे इन्क्वायरी खाली असतील आणि आहेत त्यांना तो नाचवणार आहे.
मग ते Congress पक्षामधले असतील, हायेस्ट असेल त्यांनाही तो नाचवणार, जो लोएस्ट असेल त्यालाही तुम्ही नाचवणार.
एकीकडे Vanchit चा मविआ सहभाग अद्यापही निश्चित होत नाहीये, दुसरीकडे लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अकोला शहरात प्रकाश आंबेडकरांचे बॅनर झळकले. त्यामुळे Vanchit नं स्वबळावर लढण्याची तयारी केल्याची चर्चा सुरू झाली आहे.
Vanchit च्या बाजूने प्रस्ताव देण्याचा प्रश्न येत नाही. आम्ही त्यांना हव्या असलेल्या जागांवर चर्चा करतो सगळे एकत्र मिळून. प्रत्येकांना आपापली क्षमता आणि ताकद कुठल्या भागात आहे हे ठरवून काही प्रस्ताव दिलेले आहेत. आता महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या बहुतेक अशा जागा आहेत जिथे तिन्ही पक्षांची ताकद आहे. अशा वेळेला ती जागा कोण जिंकू शकेल? Vanchit जिंकू शकेल का? Congress जिंकू शकेल का? किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी जिंकेल का? किंवा शिवसेना जिंकेल का? ह्याच्यावर आमची चर्चा असते.
संभ्रम निर्माण करणारी आहे. मागच्या निवडणुकीला पण ते अशाच पद्धत
नाही, आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमचा एकच शत्रू आहे आणि तो आहे BJP आणि ते ते त्यासाठी सगळे समविचारिक जे प्र प्रश्न आहेत ते महाविकास आघाडीबरोबर शेवटपर्यंत टिकतील आणि Vanchit बहुजन आघाडी पण, कारण का सगळ्यांचा शत्रू हा भारत आहे, भा भाजप आहे आणि आमचे तत्व आहेत की भाजप जो जात पात धर्म मानणारा फक्त हे आणि काम न मारण मानणारा जो पक्ष आहे त्यांच्या विरोधात आज आम्ही लढत आहोत.
आंबेडकर आले तर आंबेडकर माविआत येतील अशी खात्री आहे तुम्हाला?
आहेतच.
Vanchit ला भाजपची बी टीम म्हणता म्हणता Congress चे नेते हेच भाजपच्या वळचणीला जाऊन बसण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता Congress च्या कुठल्या नेत्यांसोबत Vanchit नेत्यांनी चर्चा करायची, अशोक चव्हाणांच्या सोडचिठ्ठीनंतर मविआत त्यांची जागा कोण घेणार असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. दीपक गवईसह पवन गवई, pudhari news.